समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथे विजेचा शॉक लागून वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी घडली. या घटनेने म्हैसाळ गावावर शोककळा पसरली आहे. प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय पस्तीस, पारसनाथ वनमोरे वय चाळीस, शाहीराज पारसनाथ वनमोरे वय बारा, सर्व राहणार म्हैसाळ अशी मृतांची नावे आहेत. तर हेमंत वनमोरे वय पंधरा हा जखमी झाला असून यांच्यावर उपचार सुरू आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथील सुतारकी माळ परिसरात वनमोरे कुटुंबियांची शेती आहे. शेतात पाणी पाजण्यासाठी पारसनाथ वनमोरे गेले होते. यावेळी विजेची वायर तुटून शेतात पडली होती. त्यामुळे पारसनाथ वनमोरे यांना शॉक लागून त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांचा मुलगा शाहीराज वनमोरे हा पारसनाथ यांच्याकडे गेला असता शाहीराज यालाही शॉक लागला. प्रदीप वनमोरे हे घटनास्थळी जात असताना त्यांनाही शॉक लागून मृत्यू झाला. तर हेमंत वनमोरे हा जखमी झाला. घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी भेट देऊन माहिती घेतली. दरम्यान वीज वितरण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वनमोरे कुटुंबातील तीन जणांचा हकनाळ बळी गेला असून कामात हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी वनमोरे कुटुंबियांनी केली आहे.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ. आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. एम एस सी बीला तक्रार दिली नव्हती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.